बाळा, टेन्शन घेऊ नको. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नको, कारण प्रत्येकाकडे मलम नाही, पण मीठ मात्र नक्कीच लोक ठेवत असतात आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला. आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो. होय बाळा, ज्यावेळी माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा त्याला सगळे बोलतात, पण जेव्हा पैसा नसतो तेव्हा सगळेच विसरून जातात. खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विचारत सुद्धा नाहीत. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलंय, तुम्हाला इथपर्यंत आणलेले यशाच्या शिखरावरती. होय, तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आईवरती सुद्धा. जेव्हा लोकांना इज्जत काढायची तेवढी त्यांना काढू द्या, त्यांची लायकी आहे. नाहीतर याच लोकांना तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागत नाही. कुणाची गरिबी पाहून नातं तोडू नका मित्रांनो, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितक्या श्रीमंताच्या घरी नाही मिळत. आपला जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी काही काळानंतर हटवता येईल, पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप कठीण आहे. मित्रांनो, शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काहीच कामाचं नाही जे तुमचं अस्तित्वच संपवून टाकेल. शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण. फक्त तुम्हाला समजलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे ते. जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला सगळ्यांना एकाच वेळी खुश ठेवू आपण शकत नाही, त्यामुळे पहिले लोकांना खुश ठेवणं तुम्ही बंद करा, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत आहेत. होय, स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःसाठी जगा, लोकांसाठी नाही. मित्रांनो, कितीही लोकांसाठी केलं तरी ते कधीच म्हणणार नाहीत की हो, ह्याने माझ्यासाठी केलं. स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. आणि प्रत्येक वेळी हो म्हणणं तुम्ही बंद करा. आयुष्यात कितीही मोठे संकट आले तरी हे विचार तुम्ही कायम लक्षात ठेवले पाहिजे. कोणाच्या तरी दुःखाचे औषध बनण्याचा प्रयत्न करा. जखम तर काय कोणीही देतं. कधी कधी विस्तवाच्या चटक्यापेक्षा कठीण परिस्थितीचे चटके जास्त त्रासदायक असतात. होय मित्रांनो, कधीच बोलून दाखवायचं नाही, पण लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. काही लोक तर खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो.
मित्रांनो, चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण आपल्याला किंमत मोजावी लागते. माफ करणं माणसाच्या मनाचा मोठेपणाचे प्रतीक, पण त्याचा अतिरेक झाला तर समोरची व्यक्ती तो त्याचा कमकुवतपणा समजतो. चांगल्या लोकांचे एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो, त्यांची आठवण काढावी लागत नाही, कारण ते कायमच आठवणीत राहतात. खोटेपणाचे मुखवटे घेतलेली माणसे ही कधीच कुणाची नसतात. ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची. अशा माणसांपासून आपण सावध असले पाहिजे. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते मित्रांनो. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाची चव सांगत बसतो. तो घागरभर सुखाला विसरून जातो. पण नुसतं सुखच असलं तर ते काही कामाचं नाही. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे यायलाच हवं, तरच त्याची किंमत आपल्याला कायम राहते. जर हे विचार पटत असतील तर व्हिडिओला लाईक करून होय स्वामी राया असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. त्यामुळे हार मानू नका, खचून जाऊ नका. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहा. भगवंताचा चमत्कार हा शेवटच्या क्षणाला सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे स्वतःवरती आणि आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा आणि प्रयत्न तुम्ही करत राहा. भगवंतावरती विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि पुण्यवंत ठरा. शिकवण देणारा मोठाच असावा असं काही बंधन नसतं, पण शिकणाऱ्याने मात्र काहीही शिकताना लहानच होणं गरजेचं असतं. आयुष्यात कोणाचीही पारख करताना त्यांच्या रंगावरून न करता उलट त्यांच्या मनावरून करावी. कारण पांढऱ्या रंगावर विश्वास असता तर मिठाने सुद्धा झालेल्या जखमा भरल्या गेल्या असत्या, बरोबर ना? पटत असेल तर होय असे टाईप करा. नाती बनवताना अशी बनवा की ती व्यक्ती शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सहवासात राहील. कारण जगात प्रेमाची कमतरता अजिबात नाही. कमतरता आहे तर ती फक्त आणि फक्त नाती निभावण्यासाठी धडपडणाऱ्या खऱ्या व्यक्तीची. आयुष्यामध्ये सर्व फुकटच स्वप्नच मध्ये पडतात, बाकी सगळ्यांची तर किंमत मोजावी लागते. आजकाल ते स्वप्न येण्यासाठी सुद्धा झोप लागत नाही. नाती सांभाळायचं असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता हवी आणि नातं टिकवायचं असेल तर नको तिथे चुका काढण्याची सवय नसावी.
मित्रांनो, चांगल्या माणसांची कधीही परीक्षा तुम्ही घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाही, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून मात्र नक्कीच निघून जातात. होय मित्रांनो, चुकीची माणसं दूर झाली की आयुष्यामध्ये बरोबर गोष्टी घडू लागतात आणि हे त्रिवार सत्य आहे. आपण रडत बसतो, कुडत बसतो की आपल्या आयुष्यातून ती व्यक्ती गेली, पण काही काही लोकांना आयुष्यातून एक्झिट होणं आणि आपण त्यांना करून टाकणं हेच जास्त महत्वाचं असतं, जर आपल्याला आपल्या आयुष्यात यशस्वी आणि आनंदी राहायचं असेल तर. आयुष्य हे कबड्डीच्या खेळासारखे असतं. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावायला जाताच लोक तुमचे पाय खेचायला सुरुवात करतात, बरोबर ना? आणि हे पाय खेचणारे आपले जवळचेच आप्तेष्ट असतात. फूल बनून हसत राहणं हेच जीवन आहे. हसत हसत दुःख विसरून जाणं हेच खरं जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, पण न भेटता सुद्धा नाती जपणं हे खरं जीवन आहे. जर आवडीची लोक सवडीने वागायला लागली की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. होय मित्रांनो, स्वतःला आपण बदललं पाहिजे. एक चांगला माणूस राहून काहीही होत नाही. आपल्या वागण्यामुळे आपल्याला आयुष्यात खूप त्रास होतो. आपल्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतात. आपल्यापासून कोणीही दूर जाऊ शकत नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल, तुमची कॉन्फिडन्स वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जळतील आणि तुमच्यात असा काहीतरी बदल घडेल ज्यामुळे जे तुमच्या जवळचे आहेत ते नक्कीच तुमच्या सोबत राहतील. ते फक्त आणि फक्त स्वामी महाराजांच्या या आशीर्वादाने. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. मग स्माईल म्हणजे काय? स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी तुम्ही हसत राहा, तसं अजिबात नाही. आपल्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हाही तुम्ही कुठे बाहेर असता त्यावेळी तुम्ही प्रसन्न दिसले पाहिजे. म्हणजे तुमचा चेहरा हसरा दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे. यामुळे लोकांना आपल्याकडे बघून छान वाटेल आणि आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. सतत आनंदी राहा, समाधानी राहा, पॉझिटिव्ह राहा आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही घेत राहा. भगवंताचे नामस्मरण जर तुम्ही घेत असाल तर भगवंत तुम्हाला आयुष्यात कशाचीही कमतरता येऊ देत नाही. आणि आपण देवावरती विश्वास ठेवला, स्वतःवरती विश्वास ठेवला तर भगवंताकडे मागण्यासारखे आपल्याला काही शिल्लक राहत नाही. जर आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.